तर राम राम मंडळी, कसा आहेसा? तर मी आता निघाली गावी. गावी थोडं माझं काम आहे, पण गावाला जायला मला कुठं तिकीट नाही भेटलं ट्रॅव्हलचं वगैरे, त्यामुळे मी आता ट्रेननं जाणार आहे. म्हणजे मी आता आहे बोईसरला, बोईसरवरून जाणार मी रत्नागिरीला. ही रत्नागिरी ट्रेन पकडली. रत्नागिरीतनं मग जे सापडेल ते ST वगैरे किंवा ट्रक काय गाडी सापडेल त्यांना मी माझ्या गावी जाणार. तर बघूया आपला प्रवास कसा होतोय. तर आता माझी 9:45ला ट्रेन आहे, ती ट्रेन पकडून बोईसरला जाणार मी आता. सॉरी, म्हणजे इथून मी आता जाणार बोईसर स्टेशनला आणि 9:45ची ट्रेन पकडून मी रत्नागिरीला पोहोचणार. रत्नागिरीनंतर माझ्या गावी. बघूया, तुम्हाला वाटला सगळं दृश्य दाखवतो. आंबा घाट वगैरे मध्ये लागेल, तुम्हाला दाखवतो सगळं. बघूया आजचा प्रवास कसा होतोय आपला. तर रात्रीचे 9:30 वाजलेत आणि आता मी आलो आहे बोईसर स्टेशनला. तर आता आपलं प्लॅटफॉर्म नंबर 3वरती जायचं आहे. बघूया आपली ट्रेन किती वाजता येते. 9:45चं टायमिंग तर आहे, बघूया किती वाजता येते, कशी येते आणि मेन म्हणजे जागा भेटते का बघूया. जागा भेटली तर ठीक. आणि ट्रेन खूप लांबून येणार आहे ॲक्च्युली. तिकडे शेड आहे. ट्रेन येणार आहे खूप लांबून, त्यामुळे जागा भेटते का नाही माहिती नाही ॲक्च्युली. जागा कशी कशी भेटते आणि आपल्याला लांब जायचं आहे रत्नागिरीपर्यंत. बघूया, बहुतेक भिवंडीला किंवा पनवेलला लोक उतरतील, त्या ठिकाणी जागा भेटली तर ठीक, नाहीतर आपलं उभं राहून प्रवास करायला लागणार आहे किंवा बसून कुठंतरी. बघू काय होते ते. आता मग मी शोधतोय प्लॅटफॉर्म नंबर 3ला जायचं आहे आपल्याला. इथे आपली 9:45 वाजता गाडी येईल, आता 9:30 वाजले. बघूया. ही पुढं जी 3 नंबर ट्रेन दिसते ना आपली 3:21:44ची, त्या गाडीनं आपल्याला जायचं आहे. आता ती कधी येते काय माहिती, बघूया कधी येते.
विरार डहाणू रोड लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर येईल.
आपली प्लॅटफॉर्म क्रमांक 3वर गाडी लागणार आहे.
7 विरार
तर आपण 3वर तर आलो आहे, बघूया आता गाडी कधी येते.
समय में प्लॅटफॉर्म क्रमांक 2 पर आ रही है.
चला आता आपली गाडी आली आहे, आता बसूया आपण गाडीमध्ये. बघूया जागा भेटते का गाडीमध्ये, कशी जागा भेटते.
ट्रेनमध्ये तर चढलो, पण इथं हलायला पण जागा नाही. हलाय म्हणजे इकडचा पाय तिकडे करायला पण होईन झाला आहे, नुसतं स्टेट बाय स्टेट. मला पोरं बोलली होती जा तू या गाडीनं पनवेलला किंवा वसईला गाडी खाली होईल. मी आता पनवेलला आलो आहे. एक माणूस नाही हलला जाग्यावरनं, पण गाडी डबल भरली परत. आता थोडं नुसतं पाय हलवाय पण जागा नाही मला. आता बसा बोंबलत रत्नागिरीपर्यंत उभा राहून. आता सकाळचे 4:30 वाजले. मी आता रत्नागिरीला पोचलो आहे. संपूर्ण प्रवास माझा उभा राहून, आतापर्यंत सगळ्यात वाईट प्रवास माझा, उभा राहून प्रवास केला पूर्ण बोईसरपासून रत्नागिरीपर्यंत. अवघड झालं माझं सगळं. तर मी आत्ता रत्नागिरीच्या स्टेशनला आलो आहे, रत्नागिरी रेल्वे स्टेशनला आलो आहे. मागं रत्नागिरी रेल्वे स्टेशन आहे. आपला प्रवास म्हणजे आज उभा राहून झाला आहे पूर्ण, डोक्याला तापच झाला आहे आज पूर्ण. परत असा प्रवास कधी करणार नाही बाबा आयुष्यात. संपूर्ण प्रवास उभा राहून केला बोईसरपासून रत्नागिरीपर्यंत. आता बघूया बाहेर जाऊन बस भेटते का आपल्याला. स्टेशनमधनं बाहेर आलो आहे, त्याला जाऊन हायवेला थांबतो, म्हणजे बस काय गाडी कुठली काय भेटेल त्यांना जायचं आपल्याला. बघूया काय भेटतंय ते. पण आजचा प्रवास मात्र खतरनाक झाला आहे, बघू. ॲक्च्युली आता सकाळचे 4:30 वाजलेत, त्यामुळे बस आहेत की नाही माहीत नाही, किती वाजता येतील काय येतील माहीत नाही. 4:30 वाजले म्हटल्यावरती बसची शक्यता कमी आहे. दुसरं काहीतरी बघायला लागेल, ट्रक वगैरे किंवा काहीतरी काय भेटते बघतो, बघूया काय भेटते. 4:30 रत्नागिरीला बसलो आहे. तर हा आपला रत्नागिरी कोल्हापूर महामार्ग आहे. इथली पण गर्दी बघता इथं पण मला काही लवकर जागा भेटत नाही, म्हणजे लवकर गाडी भेटेल असं वाटत नाही मला. बघूया कधी भेटते आणि कधी घरी पोचतोय. आणि इकडची दोन्ही बाजूला जेवढी गर्दी आहे ना, भारीच आहे. 5 वाजलं, म्हणजे जवळपास अर्धा तास झालं थांबले मी इथं, पण एक गाडी थांबायला तयार नाही. बघूया कधी भेटते, काय अवघड आहे माझं. आता वरून पाऊस चालू झाला, एक तर गाडी थांबून झाली, तर वरून पाऊस चालू झाला. आता गाड्या थांबवू का मागं जाऊन थांबवू, काय करू बाबा, अवघड झाले माझं.
मलकापूर, मलकापूर.
कोल्हापूर आहे ना आता?
हा बस ना, हा येईल ना आता एक काहीतरी.
कोल्हापूर येईल ना आता?
मला कुठं जायचं आहे?
कोल्हापूरला.
कोल्हापूर जायचं आहे? मला मलकापूरला जायचं आहे. मलकापूर. अरे एक पण थांबवत नाही. मलकापूर. 5:15 झालं, कोण थांबलं नाही. शेवटी नशिबात आपल्या लाल परीच आहे, पण ही पण भरली आहे तुडूंब, हालाय पण जागा नाही इथं पण. माझ्या नशिबात संपूर्ण दिवस सगळा प्रवास उभा राहूनच आहे. काय करणार, नशिबात असलेले माझ्या प्रवास. बरं, सगळी बघायला लागले माझ्या आता व्हिडिओ ठेवतो. तर मी आत्ता साखरप्याच्या थोडं मागं आहे आणि आत्ताचा दिवस उगावा लागला आहे, म्हणजे सूर्य थोडासा उगावा लागला आहे वरच्यावर. आणि आत्ता मला थोड्या भावाने एका जागा दिली आहे, म्हणजे एका सीटवर तिघं बसलो आहे, थोडी ॲडजस्ट केली आहे. बस रिकामी झाल्या साखरप्याजवळ, त्यामुळं आता कसं पुढचा प्रवास बघूया. आता मध्ये आंबा घाट लागेल, तुम्हाला आंबा घाट पण दाखवतो. तो पण तुम्हाला असं बघायला लागेल खिडकीत लांबून. आपल्या कोल्हापूर रत्नागिरी हायवेचं काम चालू आहे, त्यामुळं जागोजागी रस्ते उकरलेत, त्यामुळे गाडीला स्पीड नाही आपल्या, गाडीच खूप हळूहळू चालली आहे. कधी पोचेल माहिती नाही, थोडंसं वेळ लागतो आहे, खड्डे आहेत रस्ता उकरल्यामुळे. तर जस्ट आपण आंबा घाटात पोचतो आहे, आंबा घाट दाखवतो तुम्हाला. तर आत्ता आपण शेवटी कोल्हापूर जिल्ह्याच्या हद्दीमध्ये प्रवेश केला आहे. म्हणजे आत्ता आपण आलो आंबा गावामध्ये. हे आपलं आंबा गाव. ही बघा, ही जी उजवीकडे वाट गेली आहे ही गेली आहे विशाळगडला. तर आपण सरळ निघालो कोल्हापूरच्या दिशेने. थोड्याच आता मलकापुरात पोचेल काही वेळात. Just wait and watch.
तर आता आपण मलकापूरमध्ये आलो आहे, शेवटी पोचलो. थांबा, बाकी सगळं उतरून बोलतो, पहिले उतरतो खाली, मग गाडी बस स्टँडला थांबेल तर बघूया. अखेर शेवटी आपण मलकापुरात येऊन पोचलो, रडत खडकावीनं पोचलो. हे बाई आपलं मलकापूर बस डेपो, ही आपली लालपरीजीने आपण आलो. चला, मी आता मलकापूर येऊन पोचलो, मलकापूर डेपोमध्ये. आता इथनं माझा भाऊ येणार मला न्यायला गाडीनं. तर प्रवास लय अवघडीच झाला ॲक्च्युली. उभं राहून पूर्ण प्रवास आहे, ट्रेनमध्ये पण उभं राहून, आता एसटीत सुद्धा उभं राहून, थोडा वेळ फक्त बसायला भेटलं एसटीमध्ये. आता पूर्ण प्रवास उभा राहून झाला. पहिल्यांदाच प्रवास केला एवढा उभा राहून, बोईसरपासून मलकापूरपर्यंत. ठीक आहे, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता जातो घरी, जाऊन जाऊ झोपतो, आणि रात्रभर झोप नाही मला, झोप काढतो. Bye bye, take care.